नमस्कार, मी शेखर पाटील. dhananjay दादा चौधरी यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम live trends न्यूजमध्ये न्यूजच्या वतीने आपलं स्वागत. अ, आज नेमका वाढदिवस कशा पद्धतीने साजरा केला जातोय, काय काय कार्यक्रम आहे?
वाढदिवस अशा प्रकारे म्हणजे अ, माझे मित्रपरिवाराला विन- विनंती होती की उगाच अ, केक आणि बुकेवरती वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण गरजू लोकांना आरोग्य सेवा या कार्यक्रमात म्हणजे वाढदिवसानिमित्त दिली पाहिजे. वाढदिवसच नाही पण अनेक वेळा होतं असं की गरजू लोकांपर्यंत आरोग्यसेवा पुरेशी अशी पोहोचू शकत नाही. गरिबी खूप असते, गरिबी असल्यामुळे त्यांना स- सोयी सुविधा ज्या आहेत त्या कमीच भेटतात आणि त्या या रोगराईच्या काळात म्हणजे पावसाळ्यामध्ये ने मलेरियाचं प्रमाण, डेंग्यूचं प्रमाण या सर्व गोष्टी लक्षात घेता त्यांच्यापर्यंत योग्य तो उपचार पोचला पाहिजे. त्याकरता आम्ही अ, मित्रपरिवाराने जास्त करून तिन्ही शहरांमध्ये रावेर, यावल, फैजपूर येथे ठिकठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केले आहे.
अ, निवडणूक काही महिन्यांवरती आलेली आहे. हा वाढदिवस काही स्पेशल आहे का, वेगळा आहे का, म्हणजे काय वाटतं याला?
अ, निवडणूक तर खरं जवळ आलेली आहे. पक्षाने सांगितलेलं आहे की तुम्ही कामाला लागा आणि अशा प्रकारे सर्वच लोक आज विविध पक्षांची कामाला सुद्धा लागलेली आहे आणि त्या सर्व गोष्टी लक्षात घेत आता प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार पुढच्या काळामध्ये तयारी करणारच आहे आणि प्रत्येक पक्षाची विचारधारा त्यांना लोकांसमोर ठेवून लोकांना पटवून द्यायचे. आता अशा प्रकारचं राजकारण आपल्या परिसरात चालू असतं तर प्रामाणिकपणे काम करणं याच्यावरती तोच मार्ग असणार आहे. त्याकरता मग आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या अडीअडचणी स- समजून त्या कशा प्रकारे सोडवता येतील, महायुतीच्या काळामध्ये लोकांवरती काय अन्याय झाला आहे, कशा प्रकारे शेतकऱ्यांना, युवक वर्गाला सखोल डावलण्यातच आलेलं आहे आणि अशा सगळ्या गोष्टी घेऊन लोकांपर्यंत पोहोचतोय. लोकांचाही चांगला प्रतिसाद आहे आणि हेच काम आम्ही पुढे सुरू ठेवणार.
संकल्प काय वाढदिवसाचा, यंदाच्या वाढदिवसाचा?
वाढदिवसाचा संकल्प हाच की आज माझं वय पंचवीस पूर्ण झालेलं आहे आणि आजच्या वाढदिवसानिमित्त मी माझं आयुष्य हे समाजसेवेसाठी आणि अ, लोकांच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी अर्पण करतो.
धन्यवाद.